चला तर आता मी कढाई ठेवून घेतलेली आहे आणि आपण आता भाजी बनवूया बघा.
आता जेवाचा टाइम आणि आई बघ खायला काय देते.
आणि बघा शेंगाची भाजी बनवणार आहे मी. चवळीच्या शेंगा छान होत्या अशा. मला चला आज चवळीची भाजी बनवूया, जास्त नाही तर. बघा आता मी चवळीची भाजी छान बारीक कट करून घेतलेली आहे आणि आपण धुवून घेऊया आणि भाजी बनवूया बघा त्याची. आणि बघा इथे टाकलेले आहे मोहरी. आणि काल आधारला गेले ना मी, पण तब्येत पण ठीक नव्हती, चक्कर वगैरे येत होते, लय गर्दी होती इथं. आणि चालून चालून इथं एवढी गर्दी होती ना, तर तब्येत पण ठीक नव्हती बघा. इथं आता मी जिरे टाकून घेतलेले. जिऱ्याच्या नंतर एक कांदा आणि टमाटर टाकून घेणार आहे बघा. बघा असं मी जिरे आणि मोहरी आणि कांदा टाकून घेतलेला आहे बघा. आणि बघा आमच्या बाबूला मॅगी खायचं आहे.
तुझ्या टावेला सगळं ना सगळं पुसलं आता.
बाबूची मम्मी गेली शॉपिंग करायला, आता बाबूला थोडीशी मॅगी बनवून देणार आहे बघा. हे बघा. आणि बघा असं कांदा टमाटा तर आपल्या ब्राऊन कलर आलेला आहे बरं का. याला
आई काय बोलत भाऊ?
हो ना, तब्येत ठीक ना, चक्कर वगैरे येते.
आई काय बोलत?
आणि इथं बघा मी असं थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकून घेते बघा. आता थोडंसं फक्त मसाल्यामध्ये साध्या पद्धतीत बनवायचे, हळद पण टाकून घेतलेली बघा मी. आणि इथे बघा मी थोडासा कांदा मसाला टाकलेला आहे, म्हणजे कांदा मसाल्याने छान होते बरं का भाजी. आणि इथे ना अशी थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे मी लालवाली. हो ए सांडू, मीठ सांडू का बाबू? बघा म्हणतो बाबूला मॅगी खायची. काय खायचं बाबू? मॅगी. काय खायचं मॅगी? मग? आणि बघा मी आता इथं शेंगा धुवून घेतलेल्या आहे, चवळीच्या शेंगा. आणि बघा अशा शेंगा टाकल्याच्या नंतर मी सर्व छान अशा मिक्स करून घेणार.
बिस्किट आहे. मी म्हणलं मॅगी आहे. नको, खाल्ले मी.
बघा असं मी सगळ्या शेंगा मी मिक्स करून घेतलेल्या आहे.
नाही, नको, दिलं ना तसं खायला. ठेवून दे, ठेवून दे आईचं. मी खाल्ले भाऊ.
आणि बघा आपली मॅगी पण झालेली आहे. बाबूसाठी थोडीशीच बनवली मी, बाबूसाठी मॅगी एकदम फिकी बनवलेली आहे बघा. आता मॅगी पण झाली. आणि बघा असे शेंगाची भाजी आपली छान होत आहे, आता झाले नाही अजून बघा. त्याला मी थोडंसं झाकण ठेवून घेणार. आणि बघा थोडीशी राहिली भाजी, आता मी झाकण काढून थोडीशी चेक करते भाजी शिजली का नाही. आपल्या शेंगा, चवळीच्या शेंगा म्हणतात बघा. गावाला पण खूप असतात बरं का त्या, गावावरून आलं तिकडं. हो मग आपले आणि बघा अशी मी थोडीशी वरून कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, ती टाकून घेते. हा काय मॅगी खायची ना? बघा म्हणतो बाबा, म्हणतो काय आई मॅगी खायची ना? आ मग बघा आपली चवळीची भाजी कशी होत आहे आता. बघूया आपली भाजी शिजली का? शिजली वाटतं भाजी, थोडीशी बाकी वाटतं का शिजली काय माहिती, शिजली वाटतं भाजी. बघा आपली चवळीची भाजी बघा कशी झाली, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खूप छान झाली बरं का. बघा कशी झाली आपली चवळीची भाजी, नक्की.